नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्राच्या झालेल्या मंत्रिमंडळ विस्ताराबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. आज महाराष्ट्राच्या चाळीस मंत्र्यांनी शपथ घेऊन एक सविस्तर असं जम्बो मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे आणि पंधरा दिवसापासून मंत्रिमंडळाच्या अपेक्षेनं ज्या काही मंत्र्यांचं, ज्या काही आमदारांच्या अपेक्षा या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत आणि सर्व समाज घटकांना या मंत्रिमंडळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाविष्ट केलेला आहे आणि एक समतोलता या ठिकाणी राखलेली आहे. प्रत्येक समाज घटकांना आणि प्रत्येक जिल्ह्याला समान न्याय देण्याच्या हेतून या ठिकाणी हे मंत्रिमंडळ बनलेलं आहे आणि या मंत्रिमंडळामध्ये काही ज्येष्ठ मंत्र्यांना वगळण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं एक समतोलता या ठिकाणी राखला गेला गेलेला आहे. होणार होणार म्हणून गेल्या पंधरा दिवसापासून जनतेमध्ये जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम आता दूर झालेला आहे आणि नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येस आज महाराष्ट्राच्या चाळीस मंत्र्यांनी मंत्र्यांना राज्यपाल बैस यांनी शपथ देऊन मंत्रिमंडळाचा विस्तार पूर्ण केलेला आहे. याबद्दल मंत्रिमंडळाच्या समस्त मंत्र्यांना मंत्र्यांचे जाहीर अभिनंदन आणि त्यांनी आपलं पुढील जी वाटचाल यशस्वीपणे करावी आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपलं योगदान द्यावं. समतोलता राखताना ठाणे जिल्ह्यामध्ये गणेश नाईक ज्येष्ठ मंत्री यांना भारतीय जनता पार्टीने स्थान दिलेलं आहे. शिंदे यांनी बंड केल्यानंतर शिंदेचं एककल्ली वर्चस्व हे ठाणे जिल्ह्यावर होतं आणि याला कुठेतरी शह देण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे आणि आगामी मुंबई, नवीन मुंबई, ठाणा आणि कल्याण महाश महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेता गणेश नाईकांवर जबाबदारी दिलेली आहे आणि ते त्या यशस्वी पार पडतील असं एक चित्र आहे. मंत्रिमंडळामध्ये ओबीसी मागासवर्गीय लोकांचा जास्त भरणा या ठिकाणी झालेला आहे. जे सत्तांतर झालं आणि सत्तांतरामध्ये मागासवर्गीय लोकांना जे आतापर्यंत उपेक्षित होतं त्या लोकांना या ठिकाणी स्थान मिळालेलं आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद वाढण्यास मोलाचा सहकार्य होणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.